अजितदादा पवार यांच्या बंगल्याच्या बाहेर सुरक्षा व्यवस्था लावलेली आहे, पण तरीही
आमची वेतन श्रेणी वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे आणि आमचं पेन्शन आम्हाला मिळालं पाहिजे. कारण आम्हाला एकमुश्त रक्कम मिळत होती. एक लाख रिटायर झाल्यानंतर एक लाख कार्यकर्तीला आणि सेविकेला पंच्याहत्तर हजार, एवढ्याशा रकमेमध्ये आम्हाला भागत नाही.
आता काय माहिती सरकार आम्हाला का गांभीर्याने घेत नाही हे आम्हाला त्यांचं त्यांच्या मनाचं आम्हाला माहिती नाही. पण आम्ही चार डिसेंबरपासून रस्त्यावर उतरलेलो anganwadi sevika मदतनीस आयटक या संघटनेच्या नेतृत्वाखाली अठरा तारखेला आम्ही भव्य मोर्चा नागपूर झिरो माईलमध्ये काढला.
परंतु आमचं आमच्या मानधनाच्या निम्मे आम्हाला दरमहा पेन्शन आमची मंजूर झाली पाहिजे. कारण आता महागाईच्या काळात आम्हाला परवडत नाही. आमचं वेतनसुद्धा वाढलं पाहिजे, आमचा वेतनाचा दर्जा आम्हाला लागू केला पाहिजे.
भव्य दिव्य इतिहासात गाजेल असा मोर्चा काढला, तरी या सरकारने बैठक घेतो म्हटलं आणि बैठकीमध्ये काही आमच्या बाजूनी त्यांनी निर्णय घेतलेले नाही.
ग्रॅज्युएटी आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी आणि वेतन श्रेणी या सरकारनं लागू केली पाहिजे.
परत परत त्यांनी पत्र काढलं आम्हाला कामावरून काढण्याचं, म्हणून हा आम्ही निषेध.
परंतु हे गेंड्याच्या कातडी असलेलं सरकार अजूनही बहिरं झाल्यासारखं सोंग करते आणि आमचे प्रश्न ऐकून घेत नाही.
आणि परत आता अजून परवा काल परवा पण सुद्धा आम्ही झिरो माईलला घेराव टाकलेला आहे.
आज बावन्नवा दिवस, त्रेपन्नवा दिवस आला आहे, परंतु या सरकारला आजपर्यंतही जाग आला नाही.
पण या सरकारने या बजेटमध्ये आमचा कुठलाही anganwadi sevika मदतनीसचा विचार केला नाही.
आम्ही थाळीनाद केला, आम्ही शिट्या वाजवून यांचे कान उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु हे अजूनही जागे होऊन राहिले नाही.
आम्हाला सव्वीस हजार सेविकेला आणि वीस हजार मदतनीसला पाहिजे आहे आणि ग्रॅज्युटी आणि मंथली पेन्शन ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आज साडेबारा वाजता कॅबिनेटची बैठक आहे आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या बंगल्याच्या समोर त्यांच्या समोर इथे बसलेलो आहे.
या मागण्या आम्हाला पूर्ण जर या सरकारने आजही दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही त्यांच्या बंगल्याच्या समोर इथे येऊन बसलेलो आहे. कारण ते आमच्या विदर्भाचे आमचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी हा निर्णय आमचा घ्यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आणि ते जर आमचा विचार करणार नाही आणि आम्हाला निर्णय देणार नाही तर आम्ही हा निर्णय आम्ही अजूनही आंदोलन आम्ही याच्यापेक्षा तीव्र होणार आहे आणि आमचा मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही आहे.
आम्ही रस्त्यावर बसलो, आमदार खासदारांना पेन्शन मिळत आहे, मग आम्हाला anganwadi sevika मदतनीसला का नाही? आम्ही चाळीस वर्षापासून नोकरी.